दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणातील दक्षिणकाली देवीचा चैत्री नवरात्र महोत्सव रविवारी 30 मार्च रोजी सुरू होत आहे. यानिमित्त गुढीपाडवा दिनी सकाळी गणपती पूजन, ध्वजारोहण, घटस्थापना, पूर्णाभिषेक, अष्टोत्तर कलशाभिषेक, होम हवन, सायंकाळी सहस्त्रनाम, कुंकुम अर्चना, प्रदोष कालपूजा, आरती आदी कार्यक्रम होणार आहेत. हा महोत्सव 12 एप्रिल पर्यंत राहणार आहे. यानिमित्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून शनिवारी 5 एप्रिल रोजी देवी जन्मोत्सव निमित्त पूर्णाभिषेक, होम हवन आणि नंतर अंबिल वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. 12 एप्रिल रोजी पौर्णिमेस होम हवन आणि रात्री पालखी सेवा, आरतीच्या कार्यक्रमानं नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे. या महोत्सवाचं पौरोहित्य व्यंकोबा गुरुजी करणार आहेत. या महोत्सवामध्ये सहभागी होऊन देवीचा अनुग्रह संपादित करावा असं आवाहन कालिका देवस्थानतर्फे करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.